हिंगलाज माता मंदिरामध्ये चोरी, सोने चांदीच्या दागिन्यांसह दानपेटीतील पैसे देखील गायब. छत्रपती संभाजीनगर शहरातील टीव्ही सेंटर जिल्हाधिकारी रोडवर असलेल्या हिंगलाज माता मंदिरामध्ये रात्रीच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. मंदिरामध्ये रात्री 3 वाजेच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली. 5 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र व मणी, कंबरपट्टा, जोडवे, त्रिशूल, भाला, तलवार, गदा, चक्र या वस्तू चोरीला गेल्या असून दानपेटीतील पैसे देखील गेले आहेत. याविषयी मंदिराचे ट्रस्टी सचिन बोंगले यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. तरी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आज दिनांक 27/11/2024च्या मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास काही दोन अज्ञात चोरट्यांनी TV centre परिसरातील हिंगलाज माता मंदिर या ठिकाणी मंदिराचे शटरचे लॉक तोडून व मंदिराचे गेटचे लॉक तोडून त्याच्यात मग देवीचे मंगळसूत्र व काही दानपेटीतली रोख रक्कम, चिल्लर रोख रक्कम ही चोरून नेली आहे. तरी अज्ञात आरोपींचा शोध घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.